सचिन, कोमल, रडू नकोस. जर ही आमची शेवटची भेट असेल तर त्यात अश्रू नसावेत, आनंद असावा, जे पाहून आयुष्यभर आठवण येईल. तू येशील का लग्नाच्या दिवशी? सचिन, मी येईन, मी नक्की येईन. मी मनापासून नाचणार. सचिन पुन्हा मनापासून रडायला लागतो. कोमल, तूच म्हणतेस तू आनंदी होण्यासाठी रडतोस. सचिन, हे अश्रू मला आवरताही येत नाहीत, पण नाही, मी आता आनंदी आहे. पुन्हा शांतता. संध्याकाळ कधी झाली ते मला कळलंही नाही. दोघांनी दुरूनच एकमेकांकडे पाहिले. मी निघालो. ठरलेल्या वेळी कोमलचे लग्न ठरले. मिरवणूकही आली, अनेक विधीही झाले. पण अचानक मुलाने लग्न थांबवले. त्याच्या हातात काही फोटो होते. सचिन आणि पूजाने त्याला सचिनला फोन केला. त्याच वेळी म्हणाले, सगळीकडे कुजबूज सुरू झाली. सगळ्यांनी कोमलच्या पात्रावर आवाज उठवायला सुरुवात केली. वर, मी तुझ्या प्रेमाची शपथ घेतो कोमल. तुला कोमल आवडते की नाही? सचिन, मी आहे वर, तर काही नाही तर हो किंवा रागावला. सचिन, होय वर, राज सिन्हा यांच्या प्रेमकथांचा तुझ्यावर खूप प्रभाव आहे. ती खोटं बोलली असती तर ती मेली असती का? होय, मी रस चोखल्यावर लग्न करून दाणे चोखू का? किती वेळा हनीमून साजरा केला आहेस सांग. सगळ्यांच्या नजरा कधी सचिनवर तर कधी कोमलकडे होत्या. कोमलला वाटलं ती का नाही मेली. इतक्या गोष्टी ऐकण्याआधी सचिन, तू चुकीचा विचार करत आहेस असं काही नातवरा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? सचिनने कोमलकडे पाहिलं. ती फक्त रडत होती. सचिन, हो पुरावा आहे. वर, मग दाखव पुरावा. दाखवीन. सचिन, मरणारा माणूस कधीच खोटं बोलत नाही. मी कोमलवर मनापासून प्रेम केलं आहे. तिच्याकडे कधीच चुकीच्या नजरेने पाहिले नाही. ती कालही शुद्ध होती आणि आजही शुद्ध आहे.
असे म्हणत सचिनने दोन मजल्यावरून खाली उडी मारली. त्याचा मृतदेह वराच्या गाडीवर पडला. कोमल सचिनसाठी ओरडत किनाऱ्यावर येते. सचिनची अवस्था पाहून जोरजोरात रडू लागते. कोमल समजले दीपक माथुरवर विश्वास बसला नाही का? तू कॉलेजमध्ये सोनियाला फॉलो करायचास, मी तुला तिच्याबद्दल काही विचारलं नाही. नाही. आता तू समाधानी आहेस सचिन? सचिन, जर त्याचं माझ्यावर खरं प्रेम नसतं तर मी आज इथे नसतो. माझ्या शरीराशी खेळून त्याने मला फार पूर्वीच पळवून नेलं असतं आणि मला कुठल्यातरी वेश्यागृहात विकून टाकलं असतं. ह्यात राहू नकोस. पापी जग तुझ्यात राहू नकोस राज, मी येतोय. कोमलनेही वरून उडी मारली. तीही गाडीवर धाक. दोघांची डोकी फाटली होती. संपूर्ण गाडी रक्ताने माखली होती. सचिनने हळूच डोळे उघडले. सचिन दुखात आहे. कोमल, नाही, तू माझ्या सोबत आहेस तर वेदना कशी? मग दोघांनी एकमेकांचे हात धरून कायमचे डोळे मिटले. आज सारे जग पाहत होते, पण या दोन प्रेमीयुगुलांकडे बोटे दाखवण्याची हिंमत कोणाचीच नव्हती. शिक्षण कोणत्याही तरुणाने चूक केली तर त्यांच्या पालकाने प्रेमाने समजावून सांगितल्यास तो तरुण समजू शकतो. आणि दुसरे म्हणजे मृत्यू हा उपाय नाही, हे करू नका.